मोहोळ तालुक्यातील कोंबडवाडी इथल्या केळींनी इराणच्या बाजारात चांगलाच ठसा उमटवला आहे. सौ मीनाक्षी कोकरे यांनी या माध्यमातून सर्वांसमोर वेगळा आदर्श ठेवला आहे.
मोहोळ तालुक्यातील कोंबडवाडी अनगर येथील मीनाक्षी प्रकाश कोकरे यांचे आईवडील पारंपरिक शेती व्यवसाय करत असल्यानं शेतीमध्ये केळी लागवड करण्याची प्रकाश बळीराम कोकरे पती यांच्याकडे इच्छा व्यक्त केली. G9 Jalgaon या जातीची 2500 केळीची रोपं लावण्यात आली. सध्या कोंबडवाडी अनगरच्या केळीला इराणच्या बाजारात उच्च दर मिळत असल्यानं ती सध्या इराणच्या बाजारात भाव खाते आहे. माजी आमदार राजन पाटील यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. केळी लागवडीसाठी एकरी 1.5 लाख रुपये खर्च आला. एका केळीच्या रोपाच्या घडाचं वजन 32 ते 35 किलो असून एका रोपाच्या घडापासून 30 रुपयाप्रमाणे विक्री केली गेली. 1050 रुपये प्रति झाड उत्पन्न मिळालं तर एकूण उत्पादन 6,90,000 रुपये मिळणार आहे. इराणच्या बाजारात खर्चाच्या तिप्पट दर मिळत आहे. या केळींचं उत्पादन 10 महिने 10 दिवसात घेतलं आहे. ही केळी इराणच्या बाजारात पाठवून प्रकाश बळीराम कोकरे, मीनाक्षी प्रकाश कोकरे यांनी समाजातील चूल आणि मूल करणाऱ्या महिलांना पुरुषांच्या बरोबरीनं महिला देखील स्पर्धेत टिकू शकतात हा आदर्श निर्माण केला आहे.
माझ्या मनाने एक उचल घेतली की बाबा आपण शेती करावी आणि शेतीत उतरावं, म्हणून माझ्या पतीच्या मार्गदर्शनाखाली आणि मुलाच्या सपोर्टने मी आज माझ्या 2 एकर केळी लागवड केली आणि ते एकरी 1.25 लाखापर्यंत खर्च करूनही मला त्याचे तिप्पट चौपट पैसे मिळाले. हा आनंद मला मोठा नसून माझी केळी आज इराणला चालली आणि मी महिला असून एवढं हे केलं ह्याचा आनंद मला खूप झालेला आहे. आणि असाच पुढाकार घेऊन इतर महिलांनी जर असं केलं तर आज आपला देश खरंच पुढे जाईल. आणि महिलांची चिकाटी जी असते ती पुरुषांपेक्षाही जास्त असते, त्याच्यामुळं महिला सक्षम होतील आणि सर्व्हिसकडनं आता शेतीकडे येतील आणि आपल्याला कुटुंबाला जो काही खांद्याला खांदा देऊन चालण्याची जी काही हे आहे ते करू शकतील.
माझी पत्नी मीनाक्षी कोकरे यांनी मला सांगितलं, बाबा आपण एक कृषी क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने केळीची लागवड करूया आणि आपण चांगलं एक्सपोर्ट क्वालिटीची केळी काढून परदेशाला पाठवूया, असा एक केळी लावल्यापासूनच तिचा एक ध्यास होता.
आणि तिनं परत काय केलं, केळी चांगल्या पद्धतीची सांभाळून किंवा चांगली केळी आणली आणि एक्सपोर्ट करून इराकला केळी पाठवण्याचा प्रयत्न पहिल्यापासूनच असल्यामुळे तिनं शेवट पाठवली आणि 30 रुपये दराप्रमाणे केळीला रेट मिळाला. एकरी साधारण 1.25 लाख रुपये खर्च आला, त्याच्या पाचपट पैसे आम्हाला ह्या केळीपासून एक एकरात मिळाले. ही आज महिलांच्या बाबतीत सगळ्याच महिलांनी असं केलं तर कृषी क्षेत्रामध्ये महिला पुढे जातील अजून आणि पुरुषापेक्षा महिलांची कसोटी जास्त असते, त्याच्यामुळे महिलांना शेती करण्याची जास्त संधी सगळ्यांनी द्यावी एवढीच माझी इच्छा आहे.